दोन्ही बॅटर मैदानामध्ये दाखल होतील सर्वे इलेव्हन या टीमचे. आज खऱ्या अर्थानं फायनल मध्ये जाऊन दाखल झाला मानेनगर टीम. चला मॅचला लगेच सुरुवात करून द्यायची मी विनंती करेल. चला जाऊया मॅचच्या दिशेनं. रवी बॅटिंग साठी समोर, त्याच्या समोर आपण पाहिलं मोहन सध्या मैदानामध्ये. पप्प्या जाऊया मॅचच्या दिशेनं.
उठा आणि पलस सुटा.
पहिला चेंडू बॉडी स्ट्रोक, पण धावा भेटतील फक्त कदाचित दोन. फटका चांगला आहे पण दोनच धावा. सुरुवात झाल्या सेमीफायनल क्रमांक एक आणि यानंतर असेल फायनल. अर्थातच H C T Manainagar team सोबत सध्या प्लॅनिंग चालू असेल त्या टीमची. आणि या मॅच मधून जो जिंकेल तो फायनल मध्ये दाखल होईल, म्हणजे एक बक्षीस त्या टीमच्या नावावरती असेल जो जिंकेल त्या. यावेळी देखील आपण पाहिलं तर थोडासा आपण पाहिलं गुडलेन स्पॉट वरून थोडासा स्लो वन पद्धतीने हा चेंडू हाताळला. एक धाव तर कंप्लीट केली, दुसऱ्या धावेसाठी संधी नव्हती, त्या दुसऱ्या धावेला संधी बनवली आणि दोन धावा वेगानं कंप्लीट केलेत. डिक्लेअर आहे ही, <laughs> डिक्लेअर होती आणि एवढा जीवाच्या आकांताने या दोन धावा घेतल्या, पण नंतर समजलं चेंडू डिक्लेअर मध्ये होता. सो मोये मोये आणि एका धावेनं टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी तीन या आकड्यावरती.
ओहो, सुरेख फटका, helicopter, what stroke, Ravi Borge specialist, त्याचा स्पेशल आहे, स्पेशल वन आहे. आणि आत्ताच्या तब्बल धावा आहेत एक, फक्त एक सिंगल. येस अंपायर, एक की दोन, दोन की एक. What happen? किती आहेत? एकच. ओके, टीमची टोटल सध्या मात्र जाऊन पोहोचते अगदी चार या आकड्यावरती. तब्बल चेंडूचा खेळ झालाय तीन, अजून तीन बाकी आहे. पहिल्या ओव्हरचा खेळ. अमर बोरगे नाम तो काफी आहे भाई, कारण की आज चाललाय आधी देखील, पण मोहनला विसरून चालला नाहीये. बॉलिंग म्हणलं तर मोहननं देखील आपल्या डावाला आतापर्यंत साजेशी गोलंदाजी केली आहे. ओहो, यावेळी देखील अगदी या पायावरती आदळणारा चेंडू ग्लान्स करण्याचा प्रयत्न. डिक्लेअर मध्ये एक जाती आहे. चार चेंडूच्या अखेरीस धावसंख्या पाच या आकड्यावरती. पहिल्या ओव्हरचा खेळ सध्या अद्यापही चालू आहे. हो, हा देखील चेंडू पडल्यानंतर उसळी घेतोय आणि तदनंतर मात्र बॅटिंग करणाऱ्या अमरची बॉडी लँग्वेज तुम्ही बघा, कारण की त्याला हा चेंडू कॅच पकडला तरी त्याची बॉडी लँग्वेज एक वेगळी होती, कारण की हा चेंडू कुठेही बॅटीला स्पर्श झाला नव्हता, शरीरावरती आदळणारा चेंडू होता. चांगली गोलंदाजी. वन टू गो, शेवटचा असेल पहिल्या षटकातील हा बारा चेंडूचा खेळ तुम्ही पाहताय पहिल्या इनिंगचा, त्यातील हा सहावा चेंडू. ओहो, पडला थोडासा, आपण पाहिलं तर अगदी शरीराच्या दिशेनं शफल झाला होता, चेंडू सोडून द्यायचा होता, मात्र अखेरीस हा चेंडू आपण पाहिलं तर निर्धाव जातोय. दादा डेलिबरेट आहे, डेली आहे, डेलिबरेट येस. कुठली धाव नसेल, कारण की फलंदाजाने कुठली ऍक्शन केली नव्हती आणि अशा वेळी तो चेंडू अगदी या चौकारासाठी गेला तरी तिथे धाव दिली जात नाही. That's called deliberate. आणि या डेलिबरेटची कुठली धाव दिली गेली नाहीये. पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस टीमची टोटल आपण पहिली तगडी जाऊन पोहोचले पाच या आकड्यावरती. फाईव्ह, एक कमी धावसंख्या, मात्र या कमी धावसंख्येला आता खऱ्या अर्थानं चकाकी देण्याचं काम असेल बॅटिंग करणाऱ्या रवीचं, मात्र त्याच्या समोर गोलंदाजी करणारी अर्थातच रेणुका देवी स्पोर्ट्स या टीमचा वेगवान सुनील.
फुल टॉस रवीसाठी आणि तो सोडणार नाहीये हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि फुल टॉस ही मेजवानी होती, ताव मारला आणि अगदी षटकारासाठी हा चेंडू मात्र पोहोचवला. कारण की आता चर्चा केली की ज्या धावा आहेत पाच त्याला चकाकी देण्याचं काम रवी बोरगेचं आहे आणि तो सहजरित्या करतो, कारण की यामध्ये त्याला माहिरत हासिल आहे आणि त्याच्यासाठी फुल टॉस टाकला म्हणजे पूर्णपणे तोफा होता त्याच्यासाठी. ओहो, स्लोअर वन, गती परिवर्तन, चेंडू अगदी डिक्लेअर मध्ये जाऊन थांबतोय. एक धाव जरूर ऍड झाले टीमच्या टोटल मध्ये. तब्बल दोन चेंडूच्या अखेरीस धाव संख्या बारा, वन टू ट्वेल्व. बारा धाव संख्या. यावेळी देखील आणखीन एक येतोय. पूर्णपणे धावा येतात दोन डिक्लेअर मध्ये आणि टीमची टोटल मात्र जाऊन पोहोचते चौदा या आकड्यावरती. Fourteen on a score card. तब्बल चेंडू आता मात्र बाकी आहेत, तीन चेंडू अजूनही बाकी आहे. यॉर्कर खोदून काढलाय, अप्रतिम, काव कॉर्नर रिजनच्या बाहेर षटकारासाठी. धावा येऊ लागल्या, धावा बरसू लागल्या आणि धावांचा पाऊस पडू लागलाय. अर्थातच टीमची टोटल जाऊन पोहोचते वीस या आकड्यावरती, twenty on a score card. धावसंख्या अगदी वीस या आकड्यावरती. तब्बल दोन चेंडू अजूनही बाकी आहेत. एक चांगली बॅटिंग रवीनं या मॅच मध्ये सादर केली आहे. तब्बल दोन वैयक्तिक षटकार त्याच्या बॅटमधून आलेत आणि त्यामध्ये ऍड करा हा तिसरा, हा तिसरा, हा देखील गगनभेदी आहे, गगनचुंबी आहे, हा पण मॅक्सिमम आहे. What a stroke.
संघाची धावसंख्या सव्वीस, ट्वेंटी सिक्स. पहिल्या ओव्हर मध्ये होत्या पाच धावा आणि आता दुसऱ्या ओव्हर मधले तब्बल पाच चेंडू झाले तर धावसंख्या सव्वीस आहे, म्हणजे ठोकल्यात तब्बल एकवीस धावा. पाच चेंडू मध्ये एकवीस धावा ठोकल्यात रवीनं. Yorker hat-trick, back to back सहाचा पाडा बोलून दाखवलाय. सहा एके सहा, बारा, अठरा, शेवटच्या तीन चेंडूवरती काय फटका खेळलाय रवी बोरगे. It's not a name man, it's a brand also. या वर्षी आयकॉन म्हणून खेळतोय रॉयल किंग या टीम मधून आणि काय या खेळाडूला आयकॉन बनवलंय यंदाच्या वर्षी हे रवीनं आपल्या बॅटिंग मधून दाखवलंय. कारण की सहज कोणताही खेळाडू आयकॉन बनत नसतो, त्यासाठी त्याला मेहनत करावी लागते आणि स्वतःला प्रूफ करावं लागतं. ते या खेळाडूनं केलं आणि अखेरीस आपल्या टीमसाठी त्यानं मात्र ठोकल्यात बॅटिंग करत असताना धावा बत्तीस आणि तेहतीस धावेचं आव्हान आहे. Thirty three runs to win. चला लगेच मैदानामध्ये दाखल व्हा. नऊ चेंडू एकतीस धावा ठोकल्यात रवी बोरगेनं. तेहतीस धावेचं टार्गेट या मॅच मध्ये ठेवलंय. चला स्पीडअप घ्या प्लीज. चला स्पीडअप घ्या प्लीज. अरे किती जण खेळतायत, किती आहेत सर्वे टीम मध्ये? तब्बल धावसंख्या तेहतीस टार्गेट या मॅच मध्ये दिलंय.
पहिला चेंडू अगदी लिडिंग एज. हो, हे काय होतं भाई, हे भारी होतं आणि लाईव्ह मध्ये आलंय. पोचवू तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ. चेंडू अडवायला गेला मात्र तोच चेंडू बॅटीवरती लागून अगदी चेहऱ्यावरती आदळलाय त्याच्या. रिप्ले मध्ये बघूयात, कारण की हा आलाय का? आलाय, भेटला व्हिडिओ, <laughs> व्हिडिओ भेटला. फनी व्हिडिओ व्हायरल होईल आता, हा व्हिडिओ व्हायरल होईल. त्याने अर्धी बॅटिंग केली आजच्या दिवसामध्ये, कारण तो सकाळपासून बॅट घेऊन उभा आहे तिथेच. टीमची टोटल आता जाऊन पोहोचते दोन या आकड्यावरती. ओहो, अगदी अप्रतिम फटका. आमचे सरपंचांनी जरूर कमेंट केले अनिकेतने, तेरी जीत में मेरे तेरे साथ, अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी पाठवल्यात. Love you Salve eleven, well done all of you, miss you boys. आणि त्याने सांगितलं की मी उपस्थित नसल्यामुळे तुम्ही जिंकलात आणि इथून पुढे असं जिंकत राहा. Thank you so much Aniket sarpanch. यावेळी देखील ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न अगदी हवेमध्ये, पण निघून जाईल चेंडू. जिथे आपण पाहिलं तर रिजन असेल. येस, सिंगल धाव एक डिक्लेअर मध्ये एकदा. टीमची टोटल आपण पाहिले तर अगदी तीन चेंडूच्या अखेरीस तीन या आकड्यावरती, चार चेंडूच्या अखेरीस. शहानिशा करूयात, दोन एक एक आहे की चार आहे? येस, प्रवीण दादा एक धाव, thank you. म्हणजे चार चेंडू मध्ये चार सिंगल आलेत.
सुशांत आमच्यासोबत जोडलाय स्कोरिंगच्या माध्यमातून. क्रिकेटचं संपूर्ण साहित्य त्याच्या माध्यमातून स्पॉन्सर केलेत या स्पर्धेला. चांगला चेंडू पुन्हा एकदा हाताळलाय रवी, आयकॉन प्लेअर. बॉस, आपण का आयकॉन एखाद्या प्लेअरला बनवतो? कारण की तो त्याला प्रूफ करतो, स्वतःला सिद्ध करतो की आयकॉन होणं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण ज्यानं स्वतःला सिद्ध केलंय त्याचं स्वप्न ते पूर्ण होत असतं. यंदाच्या वर्षी आपण पाहिलं तर आयकॉन म्हणून मोठी गोष्ट म्हणजे या करून खेळतो, म्हणजे प्रत्येकाला तो हवाच असणार आहे. ओहो, पडला यावेळी, पाय घसरला, पण काळजी घ्यायची, अजून लीग बाकी आहे. पहिल्या षटकाच्या अखेरीस तब्बल टीमची टोटल आपण पाहिली तर पाच या आकड्यावरती. यावर्षी आपण पाहिलं तर सँडी कोणाच्या टीम मधून खेळेल हा देखील एक मोठा प्रश्न असेल. चला स्पीडअप घ्या. येणारे सहा चेंडू आणि विजयासाठी तब्बल आपण पाहिलं तर अठ्ठावीस धावेची गरज आहे. जो जिंकेल तो फायनल मध्ये दाखल होईल. मनाईनगर टीम सोबत दोन हात करेल. येस, सहा अठ्ठावीस. यावेळी क्रॉस बॅटेड धाव घेईल की नाही मात्र संदीपनं नकार दिला. संदीपकडे क्षमता आहे. सहा अठ्ठावीस ची पाच अठ्ठावीस ची जरी मॅच असली तरी प्रत्येकाला हे माहिती आहे की संदीपकडे क्षमता आहे. तो कधीही मॅच पलटू शकतो, कधीही मॅच बदलू शकतो आणि कधीही समोरच्या टीमच्या घशातून मॅचचा तो घास येतो खेचून आणू शकतो. यासाठी ओळखला जातो तो. ओहो, एक आलाय की काय? डिक्लेअर मध्ये आहे कदाचित एक धाव, दोन धावा आत्ताच्या. आज बॉलिंग जो पिच आहे किंवा खेळपट्टी आहे गोलंदाजीची, ती ते दोन ते तीन खेळाडू आज पडले आहेत. मात्र सुदैवानं कृपेनं कुठल्याही खेळाडूला खर्चटलेलं नाही. नितीन दादा थोडासा इंजर्ड जरूर झाला आजच्या दिवसामध्ये, पण प्रत्येक खेळाडूला आम्ही तिथून पुढे सूचना केली की गोलंदाजी करताना किंवा खेळताना तुम्ही शूज घालून खेळा आणि तिथून पुढे प्रत्येक खेळाडू ते पाळत आला. ओहो, सोडून दिला. विकेट किपर आहे, चेंडू गॅदर करतो. व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव टीमच्या टोटल मध्ये आठ.
चार चेंडू अगदी पंचवीस धावेची गरज. आज वाढदिवस विवेक वरपे, आमचा छोटा बाहुबली आणि श्रेया समाधान भालेकर आणि या वाढदिवसानिमित्त जिव्हाळा चषक दोन हजार चोवीस तुम्ही पाहता. ओ ड्राईव्ह केलाय, कदाचित पहिला आलाय का? येस, it's a maximum, पहिला आलाय. आता तीन मध्ये तब्बल विजयासाठी गरज असेल एकोणीस धावेची. तीन चेंडू एकोणीस धावा. फुल टॉस होता, नो बॉल, त्यावरती धावा भेटतायत कदाचित नो प्लस एक, म्हणजे आत्ताच्या दोन धावा आणि मॅच बनली, मॅच बनली आहे. कारण की श्री रेणुका देवी स्पोर्ट्स या टीमचा ट्रम्प कार्ड सध्या मात्र मैदानामध्ये आहे. हुकमी एक्का या टीमचा. आता तीन चेंडू सतरा धावेची गरज. सतरा, तीन चेंडू. अनिकेतची दगदग वाढली असेल घरी, आणखी ऑलरेडी त्याची तब्येत खराब आणि तीन चेंडू सतरा धावा आता हव्यात आणि त्यात आता सर्व टीम समोर आहे. लकी बॉय त्या टीमचा आज उपस्थित नाहीये, मिस करतोय आम्ही सर्वजण त्याला. पण या मॅच मध्ये काय असेल चित्र? आला आणखीन एक आलाय. बोला था ना सबर करो, बोला था सबर करो, कारण की सबर का फल मीठा नहीं होता, किसी और का होता है मेरे दोस्त. आणि या मॅच मध्ये पूर्णपणे काया पालट करतोय, मॅच मध्ये पूर्णपणे चर्चा बदलतोय. बॅटिंग करत असताना संदीप सँडी ओळखला जातो आणि दोन चेंडू अकरा धावेची गरज. संदीप येतं मॅच आहे, संदीप येतं आशा आहे, संदीप आशेचा एकमेव किरण आहे आणि आशेचा एकमेव किरण संघावरती आलेला सगळा अंधार दूर करतो. हे खरं आहे. आता एखादा आला तर मॅच बनली आहे, कारण की आता हव्या दोन चेंडू दोन षटकार, म्हणजे दोन चेंडू अकरा. प्रेशर वाली मॅच, हाय व्होल्टेज मॅच, अप्रतिम पैसा वसूल मॅच. यानंतर मानाईनगर टीम फायनल मध्ये दाखल झाले, त्याच्यासोबत कोण खेळेल? रेणुका देवी स्पोर्ट्स की सर्वे, सर्वे की रेणुका देवी? कोण असेल फायनल मध्ये आणि कोण दाखल होईल, फायनलचं तिकीट बुक करेल? What match.
ओहो, यावी बॅटीच्या बॉटमला हा देखील चेंडू रडारमध्ये होता, मात्र प्रयत्न संदीपचा अप्रतिम होता. दोन धावा आणि अखेरीस सर्व टीम फायनल साठी एक पाऊल अजूनही बाकी आहे. फायनल साठी एक पाऊल बाकी आहे. एक चेंडू नऊ. सुरेख फटका फ्लाइटेड जातोय आणि अखेरीस आपण पाहिलं तर अगदी जवळ येऊन मात्र रेणुका देवी स्पोर्ट्स हा संघ मात्र पराभूत होतोय. मात्र सर्व संघ जातो फायनल मध्ये आणि दोन हात करेल मानाईनगर या टीम सोबत. या दोन्ही कॅप्टन्स या मानाईनगर टीम आणि सर्व टीम. टॉस आपण करूयात. दोन ओव्हरची मॅच आहे, फायनलची मॅच आणि अनिकेत कडून देखील खूप सारे शुभेच्छा दिल्यात. जीत में भी तेरे साथ, हार में भी तेरे साथ, तेरा फॅन हूं असं अमरने अनिकेतने जरूर सांगितलंय आणि खूप साऱ्या शुभेच्छा या सर्व टीमला दिल्यात.